नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? हॉकी एशियन चॅम्पियनशिप ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे किंवा जिंकलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भारताने चीनचा पराभव करून या ठिकाणी हॉकी एशियन चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये या ठिकाणी टोटल बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतीय हवाई दलाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, दोन तीन स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के प्रश्न विचारला जाणार. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एअर मार्शल अमरप्रीत सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय हवाई दलाचे नवीन प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण रिव्हिजन टाकूया. रिव्हिजन टाकणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं या ठिकाणी गोष्ट आहे. लिहून घ्या. तेहतीसाव्या क्रमांकाचे नवीन कॅबिनेट सचिव बनले टी व्ही सोमनाथन. मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू बनले डॉक्टर अविनाश आवलगावकर. सत्त्याण्णव क्रमांकाचं मराठी साहित्य संमेलन झालं अमळनेर जळगाव या ठिकाणी, यावेळचे अध्यक्ष आहेत रवींद्र शोभने. सेंट्रल एअर कमांडच्या air officer commanding in chief बनले आहेत Ashutosh Dikshit. Olympic council of आशियाचे अध्यक्ष बनले आहेत राजा रणधीर सिंग. नवीन अर्थसचिव बनले आहेत तुहिन कांता पांडे. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनले आहेत अमृत मोहन प्रसाद. भारतीय महिला फुटबॉल संघाचे प्रशिक्षक बनले आहेत संतोष कश्यप. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनले आहेत अनुराग गर्ग. हवाई दलाचे नवीन प्रमुख बनलेले आहेत एअर मार्शल अमरप्रीत सिंग आणि हवाई दलाचे नवीन उपप्रमुख बनले आहेत एअर मार्शल तेजिंदर सिंग. या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे रिवाईज करण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न, मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीसचा जो काही किताब आहे तो कोणी जिंकलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ध्रुवी पटेल असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीसचा किताब जिंकलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. युनायटेड स्टेट्समधील भारतीय वंशाच्या या विद्यार्थिनी आहेत.
ही भारताबाहेर सर्वात जास्त काळ चालणारी भारतीय स्पर्धा आहे, इंडियन कॉम्पिटिशन आहे मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीस, ज्याचा किताब ध्रुवी पटेल यांनी या ठिकाणी जिंकलेला आहे. बाकीचे ज्या काही सौंदर्य स्पर्धा होत असतात दोन हजार बावीस तेवीस चोवीसमध्ये ज्या काही झालेल्या आहेत, ज्या ऑलरेडी एक्झामला विचारण्यात आलेल्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. मिस इंटरनॅशनल इंडिया दोन हजार तेवीसचा किताब जिंकला आहे प्रवीणा अंजना यांनी. मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस प्रियाना सेनन. मिस युनिव्हर्स दोन हजार तेवीस शेनिस पॅलेसिओस. Miss India U S A दोन हजार तेवीस रिजुल मैनी. मिसेस इंडिया वन दोन हजार तेवीस रुपिका ग्रोव. मिस वर्ल्ड दोन हजार बावीस कॅरोलिना बिएलॉस्का. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस Krystyna Pyszkova. Miss U S A दोन हजार तेवीस सवाना गँगिविच. जगातील पहिली miss A I Kenza Layli. Miss Nepal world दोन हजार चोवीस अश्मा कुमारी केसी आणि मिस इंडिया वर्ल्ड दोन हजार चोवीस ध्रुवी पटेल. क्लिअर? पुढचा प्रश्न, चौदाव्या क्रमांकाची हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोणी जिंकलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. माझ्या मते उत्तर प्रदेशचा पराभव करून पंजाबने या ठिकाणी चौदाव्या क्रमांकाचं जे काही संस्करण आहे हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचं ते या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. लगेच काय करूया, रिसेंटमध्ये मागील काही वेगवेगळ्या महिन्यांमध्ये झालेले जे काही चॅम्पियनशिप झालेले आहेत किंवा स्पोर्ट्स या ठिकाणी स्पर्धा झालेल्या आहेत त्याच्यामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस जिंकले आहे सर्व्हिसेसने. रणजी ट्रॉफी दोन हजार तेवीस चोवीस मुंबईने. छप्पन्नाव्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस चोवीसचं महिला आणि पुरुष दोघांचंही या ठिकाणी चॅम्पियनशिप पटकावलेलं आहे महाराष्ट्राने. Men's A F C under twenty जिंकला आहे जपानने. गल्फ युथ गेम्स दोन हजार चोवीस यू ए ईने. इंडियन सुपर लीग दोन हजार तेवीस चोवीस मुंबई सिटी एफ सीने. थॉमस कप दोन हजार चोवीस आणि उबेर कप दोन हजार चोवीस चीनने जिंकलेला आहे. ला लिगा दोन हजार तेवीस चोवीस रिअल माद्रिद. तिसावी सुलतान अजलान शाह करंडक स्पर्धा जिंकली आहे जपानने आणि चौदावी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस जिंकली आहे पंजाबने. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेने जगातील पहिला कुष्ठरोगमुक्त देश म्हणून कोणता देश घोषित केलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जॉर्डन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर डब्ल्यू एच ओने काय केलेलं आहे? जगातील पहिला कुष्ठरोगमुक्त देश म्हणून जॉर्डन देशाला घोषित केलेला आहे. तीन चार पॉईंट आहेत ते लिहून घ्या. या देशाने वीस वर्षाहून अधिक काळ कोणतीही स्थानिक प्रकरणे नोंदवणी नोंदवलेली नाहीये, ज्यामुळे स्वतंत्र मूल्यांकनानंतर ही घोषणा करण्यात आलेली आहे. दुसरा पॉईंट, कुष्ठरोग अजूनही एकशे वीस पेक्षा जास्त देशांना प्रभावित करतो. दरवर्षी दोन लाखापेक्षा अधिक नवीन प्रकरणे नोंदवली जातात.
वर्ल्ड लेप्रोझी डे म्हणजेच जागतिक कुष्ठरोग दिवस असं या ठिकाणी मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याचा या ठिकाणी आपण दिवस साजरा करतो. जानेवारी महिन्याच्या शेवटच्या रविवारी आपण दरवर्षी जागतिक कुष्ठरोग दिवस म्हणून साजरा करतो. यावर्षी जानेवारीच्या शेवटच्या रविवारी तारीख काय आहे? अठ्ठावीस जानेवारी. तर दोन हजार चोवीसमध्ये जागतिक कुष्ठरोग दिवस म्हणून साजरा केला आहे. ठीक आहे, या ठिकाणी पर्याय क्रमांक ए जॉर्डन हा जगातील पहिला कुष्ठरोग मुक्त देश म्हणून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आला आहे जागतिक आरोग्य संघटनेच्या द्वारे. पुढचा प्रश्न, नुकतेच श्वेत क्रांती टू पॉईंट ओ चे अनावरण कोणी केलेलं आहे? White revolution two point O. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. श्वेतक्रांती टू पॉईंट ओ भारताच्या दुग्ध सहकारी क्षेत्राचा कायापालट करण्यासाठी हे लॉन्च करण्यात आलं आहे. हा कार्यक्रम चार प्रमुख क्षेत्रांवरती लक्ष केंद्रित करणार आहे. दूध उत्पादन वाढवणे, डेअरी पायाभूत सुविधा मजबूत करणे, दुग्ध निर्यातीला चालना देणे आणि महिला शेतकऱ्यांना सक्षम करणे. अजून एक शेवटचा पॉईंट लिहून घ्या. श्वेतक्रांती टू पॉईंट ओच्या अंतर्गत पुढील पाच वर्षामध्ये दुग्ध सहकारी संस्थांकडून दूध खरेदी पन्नास टक्के वाढवण्याचं या ठिकाणी सरकारचं काय आहे, एम आहे, उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पी एम मित्र टेक्स्टाईल पार्कची पायाभरणी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी महाराष्ट्रातील अमरावती या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पी एम मित्र म्हणजेच या ठिकाणी पी एम मित्राचा सुद्धा तुम्हाला फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर पी एम मित्र टेक्स्टाईल पार्कची पायाभरणी करण्यात आली. ठीक आहे, पी एम मित्रमध्ये P M M I T R A मित्र याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. लिहून घ्या, P M mega integrated textile region and apparel अशा प्रकारचा याचा फुल फॉर्म आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, भारतभर टेक्स्टाईल पार्क स्थापन करण्यासाठी सरकारी पुढाकार याच्यामध्ये या ठिकाणी होत आहे किंवा मिळत आहे. पुढचा प्रश्न, यागी चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या देशांमध्ये मानवतावादी मदत देण्यासाठी भारताने कोणता उपक्रम किंवा कोणतं ऑपरेशन सुरू केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑपरेशन सद्भाव. पहा कन्फ्युजन होऊ शकतं, ऑपरेशन सद्भाव, सद्भावना नाही, ठीक आहे, याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. तर ऑपरेशन सद्भाव हे या ठिकाणी राबवलेलं आहे भारताच्या साईडने. कशासाठी? तर यागी चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या देशांमध्ये मानवतावादी मदत देण्यासाठी. लगेच काय करूया, भारतामार्फत इतर जे काही वेगवेगळे महत्त्वाचे ऑपरेशन राबवण्यात आले, कशासाठी राबवण्यात आले, त्याच्या मागचा उद्देश काय, त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, ऑपरेशन सर्वशक्ती आहे पाकिस्तानाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी. ऑपरेशन कामधेनू गुरांच्या तस्करीच्या मुख्य सूत्रधारांना पकडण्यासाठी. ऑपरेशन इंद्रावती हैती देशातून आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी. ऑपरेशन संकल्प हिंदी महासागर क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाने सागरी सुरक्षासाठी हा या ठिकाणी ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. Bambi bucket operation Indian एअरफोर्सने जंगलातील आग विझवण्यासाठी हे ऑपरेशन केलं होतं.
ऑपरेशन सद्भावना उत्तर सिक्कीममधील ग्लेशियल लेक उद्रेक पुरामुळे प्रभावित झालेल्या गावकऱ्यांसाठी मदत करण्यासाठी. ऑपरेशन जज्बा इंडो तिबेट बॉर्डर पोलिसांनी चीन सीमेवरती एकशे आठ किलो सोनं जप्त केलं होतं या ऑपरेशनच्या अंतर्गत. आणि ऑपरेशन सद्भाव सुपर टायफून यागीने प्रभावित देशांना मदत करण्यासाठी. पुढचा प्रश्न, विश्वचषक स्पर्धेमध्ये पुरुष आणि महिला दोघांसाठी समान बक्षीस रक्कम कोणत्या संस्थेने जाहीर केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए I C C हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने समान बक्षीस रक्कम जाहीर केलेली आहे. पुरुष तसेच महिला विश्वचषक पुढील महिन्यामध्ये यू ए ई मध्ये होणार आहे. महिला टी ट्वेंटी विश्वचषकाने सुरू होणार आहे. पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक या जे काय लेटेस्ट झालेलं आहे त्याच्यामध्ये विजेता आहे भारत आणि कुठे आयोजित करण्यात आलं होतं तर अमेरिका आणि वेस्ट इंडिज या ठिकाणी. अजून एक गोष्ट लिहून घ्या, महिला आशिया चषक दोन हजार चोवीस जे काही झालं त्याच्यामध्ये विजेता ठरला श्रीलंका देश आणि यजमान देश सुद्धा श्रीलंकाच होता. आणि अजून एक गोष्ट लिहून घ्या, महिला टी ट्वेंटी विश्वचषक कुठे होणार आहे तर यू ए ई या ठिकाणी होणार आहे. पुढचा प्रश्न, भारत आणि खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थांनी शाश्वत जल व्यवस्थापनामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी सहमती दर्शवलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ई यू म्हणजेच युरोपियन युनियन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. शाश्वत गुंतवणुकीला चालना देताना नदी खोरे व्यवस्थापन, नवकल्पना आणि तंत्रज्ञान हस्तांतराला चालना देण्यासाठी दोन्ही बाजूंनी सहकार्य करण्यासाठी वचनबद्ध आहे. युरोपियन युनियन हे सत्तावीस सदस्य राष्ट्रांचे एक उच्च राष्ट्रीय राजकीय आणि आर्थिक संघ आहे जे प्रामुख्याने युरोपमध्ये स्थित आहे. क्लिअर? अशा प्रकारे पुढचा प्रश्न, कोणत्या देशाला भारताने सिंधू जल करारावरती दुसरी नोटीस पाठवलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी याच्याबद्दल लगेच तीन चार पॉईंट्स ते लिहून घ्या. पाकिस्तानने कराराच्या अटींचे उल्लंघन केल्याच्या आरोपानंतर हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. भारताचं म्हणणं असं आहे की पाकिस्तानने सिंधू आणि तिच्या उपनद्यांच्या पाण्याच्या वापरामध्ये अनियमितता केलेली आहे, जे करारातील तरतुदींचे उल्लंघन आहे. तिसरा पॉईंट, ही नोटीस दोन्ही देशांमधील पाण्याचा वाद आणखी वाढू शकते आणि परिस्थिती सोडवण्यासाठी दोन्ही बाजूंना चर्चा करण्यासाठी प्रवृत्त करू शकते. पहिली नोटीस पाठवण्यात आली होती जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये. एकोणीसशे साठमध्ये झालेल्या इंडस वॉटर ट्रिटीमध्ये दोन राष्ट्रांमधील सहा नद्यांचे वाटप पाणी वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. या करारानुसार भारत बियास, रावी आणि सतलज पूर्वेकडील नद्यांच्या पाण्यावरती नियंत्रण ठेवतो, तर चिनाब, सिंधू आणि झेलम पश्चिमी नद्यांवरती पाकिस्तानचा हक्क आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, इस्रोच्या Venus orbiter mission V O M Venus orbiter mission याचे दुसरे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक बी शुक्रयान. ठीक आहे, दोन पॉईंट लिहून घ्या. केंद्रीय मंत्रिमंडळाने व्हीनस ऑर्बिटर मिशनसाठी बाराशे छत्तीस कोटी मंजूर केलेले आहेत. हा एक इस्रोचा प्रकल्प आहे ज्याला प्रक्षेपण वर्ष म्हणून देखील ओळखलं जातं आणि हा ज-, केव्हा शेड्यूल करण्यात आला आहे तर मार्च दोन हजार अठ्ठावीस साठी. शेवटचा प्रश्न, केंद्रीय मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांनी एकोणीसाव्या दिव्य कला मेळ्याचे उद्घाटन कोठे केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए विशाखापट्टणम या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जाता जाता दोन तीन पॉईंट लिहून घ्या या दिव्य कला मेळ्याबद्दल. दिव्य कला मेळा हे वोकल फॉर लोकल चळवळीचे एक प्रतीक आहे. दिव्यांग कला मेळा हा शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्तींच्या आर्थिक विकासासाठी एक विशेष प्रयत्न आहे. ही मालिका दोन हजार बावीसमध्ये सुरू करण्यात आली होती आणि विशाखापट्टणममध्ये त्याची एकोणीसावी आवृत्ती या ठिकाणी होत आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठीमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, वन नेशन वन इलेक्शनसाठी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेली आहे? नरेंद्र मोदी, रामनाथ कोविंद, राजनाथ सिंग की अमित शहा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?